मित्रांनो, भारतीय संघाने टी ट्वेंटी विश्वकप जिंकल्यानंतर बी सी सी आयने संघावर पैशाचा वर्षाव करत एकशे पंचवीस कोटी रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. या बक्षिसाची वाटणी करण्यात आली असून खेळाडूंपासून ते सिलेक्टरपर्यंत कोणाला किती पैसे मिळाले आहे तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मीडिया रिपोर्टनुसार बक्षिसाची रक्कम पंधरा सदस्यीय संघातील सदस्य, सपोर्ट स्टाफ, राखीव खेळाडू आणि आदींमध्ये वाटली जाणार असून संघातील पंधरा खेळाडूंना प्रत्येकी पाच कोटी रुपये दिले जाणार आहेत. तर चार राखीव खेळाडूंना म्हणजेच रिंकू सिंग, शुभमन गिल, आवेश खान आणि खलील अहमद यांना प्रत्येकी एक कोटी रुपये दिले जाणार आहेत. तर भारतीय संघातील प्रत्येक खेळाडूला प्रत्येकी पाच कोटी रुपये दिले जाणार आहेत. यात एकही सामना न खेळता संजू सॅमसन, यशस्वी जयस्वाल आणि युजवेंद्र चहल हे पाच कोटी रुपयांचे मानकरी ठरले आहेत. यासह मुख्य प्रशिक्षक राहुल द्रविड, फलंदाजी प्रशिक्षक विक्रम राठोड, क्षेत्ररक्षण प्रशिक्षक टी दिलीप, गोलंदाजी प्रशिक्षक पारस म्हांब्रे यांना प्रत्येकी अडीच कोटी रुपये दिले जाणार आहेत. खेळाडूंशिवाय निवड समितीतील सदस्यांवरही बक्षिसांचा वर्षाव केला जाणार आहे. यात अजित आगरकरसह निवड समितीच्या प्रत्येक सदस्याला प्रत्येकी एक कोटी रुपये दिले जाणार आहेत. तर तीन फिजिओथेरपिस्ट, तीन थ्रोडाऊन विशेषज्ञ, मालिश करणारे आणि स्ट्रेंथ आणि कंडिशनिंग कोचला प्रत्येकी दोन कोटीची रक्कम दिली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे.